नमस्कार, मी वैष्णवी जोशी. आपण पाहताय news Marathi twenty four by seven. तर एक नजर टाकूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भवानीनगर परिसरातील महिलांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेल्या भवानीनगर परिसरातील महिलांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि विचारपूस केली आहे. त्याचबरोबर भवानीनगर येथील शिवसेना शाखा आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर देखावा केला असून तो देखावा देखील एकनाथ शिंदे यांनी पाहिलाय.
बावन्न पूर्णांक नऊ डिग्री सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलंय आणि या वर्षी तर कहरच झाला. राजस्थान.
पण यापूर्वी असे दिवस नव्हते पाहिले कधी. याला नक्की जबाबदार कोण? शासन की आपण?
हा, अजून खूप काही पाहायचंय. जबाबदार आणि शासनाला दोष देऊन काय उपयोग? अंमलबजावणी करणारे आपणच ना. इथेच करायचं आणि इथेच भरायचं.
पंच्याहत्तर वर्ष ज्याला ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मोफत प्रवास आहे. पासष्ट वर्ष ज्यांचा आहे त्यांना अर्ध तिकीट आहे.
महिलाला पाच रुपयाचा महिला पण त्याच्यामध्ये पण तुम्ही खूप आम्हाला
महिलांना पण अर्ध आहे. मग योजना चांगल्या आहेत, चांगल्या आहेत.
चांगलं, खूपच चांगलं आहे.
आतापर्यंत एवढ्या योजना ज्या आपण केल्या, दहा योजना, बारा योजना, त्याच्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता जे लोक बारावी तेवढ्या लवकर पैसे येतील
नाही नाही,
नाही.
का नाही वाटलं?
की आम्हाला तुम्हाला विश्वास होता तरी आला आमचा. तुमच्यावर विश्वास होता, तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही पाठवणार
विश्वास होता.
तुम्ही करणारच हे पण विश्वास होता आम्हाला.
आम्हाला लवकर, विश्वास होता आम्हाला.
विरोधी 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 पक्ष बोलत होते ना, खोटं योजना आहे, कोर्टात गेले,
नाही नाही, ते बोलले होते पण आम्ही माहिती होते की तुम्ही आहे तर म्हणून तुम्ही आम्हाला सपोर्ट कर मिळणार, आम्हाला एवढं केलं आम्हाला.
मिळणार पैसे. आता ही योजना कायम पुढे ठेवायची आहे, चालू चालू ठेवायची आहे.
खूपच ठेवायची खूपच, त्याच्यासाठी आम्हाला लई
हो हो हो. तुम्ही पैशाची आर्थिक मदत केली मला पण मला डायबिटीजचा आणि याच्या म्हणजे कोण कमवतं पण नाही. तुमच्या पैशाने मला औषधाचं खूप हे झालेलं आहे.
औषध आमच्या पोराचा अभ्यास करते त्याच्यासाठी पण आम्हाला थोडं त्याच्यामध्ये मदत आम्ही करू शकतो.
फायदा झाला.
हा,
ठीक आहे, मिस्टरांना पण जरा
माझ्या मिस्टरांना कॅन्सर आहे, दोन वर्ष घरी होते.
बर,
गणपती व म्हणजे कसा आणायचा, थोडी होती मदत माझी, पण कसा आणायचा.
हा
पण हे तीन हजार एक भाऊ म्हणून तुम्ही जे अ, रक्षाबंधनचे पाठवले त्यांनी मला ते तीन लाखासारखे आहेत. भले तीन हजार दुसऱ्यांसाठी ते मला तीन लाखासारखे आहेत.
खूप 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 आम्हाला म्हणजे केलेलं
म्हणजे मला खूप मोठा आधार
नाही, आणि आपण भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळणार. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. योजना शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना, तर तिकडं ते शेती पंपाने शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केलं आपण. त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलेलं आहे.
योजना लाभ होतोय. नाही होतोय आणि लाभ होतोय, सर्वांना होतोय लाभ.
लाभ आम्हाला खूपच आर्थिक.
धन्यवाद मानेल तेवढे कमी आहे.
नाही, चालू राहील आपलं आणि चांगलं आहे, सरकारचं काम चांगलं आहे.
गणपतीला त्याच्या महिला फेर धरून हल्ली तुमच्या नावाचं गाणं म्हणतात. पहिला भावाचं भाऊराया करून गाणे बोलत होते, आता साहेबांच्या नावाची पैसे भेटले वगैरे असे गाणे बोलतात.
चांगलं आहे.
खूप खुश आहेत गावच्या महिला, पण खूप खुश आहेत. त्यांना कधी म्हणजे बँक वगैरे माहिती
म्हणजे शहरामध्ये गावच्या लोकांना तर आईच्या खूप आहे, खूप आहे.
गावाला
गावाला खूप खुश आहेत महिला.
तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता म्हणजे हे आलंय, खोटं आहे की येणार नाही आहेत असं नाही आहे. आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री हे आहे. आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून नाही, भाईंनी हे योजना काढली म्हणजे येणार येणारच, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि कायम राहील.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास होता.
भरोसा, विश्वास होता.
भक्तिमय वातावरणात घरोघरी गौरींचं आगमन झालंय. संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाचं आगमन झालं असून संपूर्ण महाराष्ट्रात उत्साही आणि भक्तिमय वातावरणात गौरींचं देखील आगमन झालंय. माता पार्वती म्हणजेच गौरी हिचे देखील आगमन नंतर पाठोपाठ झालं असून दरम्यान गौरी गणपतीचा सण मोठ्या श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातोय. दरम्यान गौरींचं विसर्जन तिसऱ्या दिवशी केलं जात आहे. तर महाराष्ट्रात गौरी गणपती सणाचे आगळे वेगळे सांस्कृतिक महत्त्व आहे. अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.